नमस्कार, Pramila's Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर माझ्या बहिणीच्या पद्धतीने बनवणार आहोत मसाला मॅगी. त्यासाठी मसाला मॅगीचे पॅकेट घेतलेला आहे, मॅगी मसाला घेतलेला आहे, हिरवी मिरची, कांदा, हिरवी शिमला मिर्च आणि कोथिंबीर या ठिकाणी घेतलेली आहे. चला तर आता आपण सर्वप्रथम एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तुम्हाला हवे त्या प्रमाणामध्ये तुम्ही तेल वापरायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत आपली शिमला मिर्च, त्याचबरोबर हिरवी मिर्च, कांदा आणि कोथिंबीर सर्व छानपैकी तेलामध्ये मिक्स करून घेणार आहोत. त्याचबरोबर थोडंसं मीठ जे होतं आपण ते पण या ठिकाणी माझ्या बहिणीने त्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर त्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. त्याचबरोबर थोडंसं 2 ते 3 मिनिट ते छानपैकी फ्राय झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण मॅगी मसाला ॲड केलेला आहे आणि त्याचबरोबर आपण आता त्यामध्ये घालून घेणार आहोत मॅगीसाठी पाहिजे असणारं पाणी. 1 ग्लास या ठिकाणी 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. आता त्या पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. आता त्यात आपले मॅगीचे पाकिट आपण या ठिकाणी घालून घेणार आहोत आणि छानपैकी त्याला कमी गॅसवरती शिजवून घेणार आहोत. आता आपले 5-1 मिनिट झालेले आहे आणि आपली मॅगी या ठिकाणी छानपैकी तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारची मॅगी तयार करून बघा. धन्यवाद.